जिथे ही जी तुम्ही नऊवारी बघताय ना, इतकी सुंदर, ती इथे अगदी साडेतीनशे रुपयांपासून स्टार्टिंग आहे. या ज्या सगळ्या रंगीबिरंगी साड्या तुम्ही इथे बघताय ना, त्या फक्त आणि फक्त दोनशे रुपयाच्या आहेत. देवाणघेवाणसाठी तर हे बेस्टच आहेत ना दादा. ओ ही जी सिल्वर पैठणी आहे ना, ती तुम्ही भरपूर फोटोशूट्समध्ये वगैरे मॉडेल्सनी घातलेली बघितली असणार. सो या ज्या साड्या आपण इथे बघतोय ना, त्या सगळ्याच साडेतीनशे रुपयांच्या आहेत. ह्या सगळ्या ट्रेंडी पॅटर्न्सच्या नऊवाऱ्या आपण इथून शिवून घेऊ शकतो. हा ब्लाऊज, हा ही शॉल ह्याच्यावरची, प्लस ही नऊवारी, अगदी रेडीमेड पूर्णच्या पूर्ण सेट आहे हा. Hi guys, welcome back to Lokmat Sakhi. So मी आज अशा एका दुकानात आली आहे जिथे ही जी तुम्ही नऊवारी बघताय ना, इतकी सुंदर, ती इथे अगदी साडेतीनशे रुपयांपासून स्टार्टिंग आहे. दोनशे रुपयांपासून यांच्याकडे देवाणघेवाणच्या साड्या आहेत, कारण का ऑब्व्हियसली वेडिंग सीझन आहे. सो यांच्याकडे भरपूर सेलसुद्धा चालली आहे आणि ह्यांच्या किमती खरंच खूप कमी आहेत. त्याबरोबरच रेडी टू वेअर साड्यासुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. बरं, हे दुकान नेमकं आहे तरी कुठे? या दुकानाचं नाव आहे शुभ लाभ आणि हे आहे दादासाहेब फाळके रोडवर, दादर ईस्टला आणि नवीन आशा या बिल्डिंगमध्ये आणि अगदी कृष्णा मेन्स कलेक्शनच्या समोर. सो आपण हेच सगळं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत. काय काय वेगळ्या वेगळ्या पॅटर्नच्या साड्या त्यांच्याकडे, त्या सगळ्याच गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. आणि I think let's start the video. So या ज्या साड्या आपण इथे बघतोय ना, त्या सगळ्याच साडेतीनशे रुपयांच्या आहेत. आणि काका, ह्याचं मटेरियल नक्की काय आहे?
ॲक्रेलिक नऊवारी येईल ही.
ओके, काठपदराची अशी खूप शाईन आहे ह्याला, तुम्ही बघू शकता.
हां, काठपदरमध्ये.
साडेतीनशे रुपयात आपल्याला नऊवारी मिळते, म्हणजे itself it is a very big thing की आपल्याला साडेतीनशे रुपयात कुठेच आपण नऊवारी एवढी छान बघितली नव्हती. पण इथे तुम्ही बघू शकता की ही सायडर्ससाठी नऊवारी आहे, किंवा तुम्हाला जर देवाणघेवाणमध्ये किंवा तुम्हाला जर कोणाला गिफ्ट करायची असेल तर ही साडेतीनशेची नऊवारी खरंच खूप उत्तम आहे. बरं, इथे शिवून मिळते का ही नऊवारी?
हां, आपल्याकडे शिवून पण मिळेल.
आणि किती काय कॉस्टिंग असते त्याची?
आठशे रुपयापासून स्टार्ट आहे स्टिचिंग.
ओके, आणि ब्लाऊज आणि साडीचे दोन्हीचे स्टिचिंग आहे आठशे रुपयांपासून.
ब्ला घा नऊवारीची स्टिचिंग आठशे रुपयापासून आहे, ब्लाऊजची स्टिचिंग थाउजंड रुपीजपासून आहे.
ओके, आता तुम्ही बघू शकता की ह्याचा जो रेड कलर आहे, भरपूर कलर्स आहेत, वॉयलेट आहे, पिंक आहे, ब्ल्यू आहे, अशी उत्तम कलर्सची रेंज आपल्याला इथे बघायला मिळते. ग्रीन सुद्धा आहे जो ॲक्च्युली ब्राईड्स घालतात. ओके, सायडर्ससाठी ही नऊवारी आहे, साडेतीनशे रुपयात तुम्हाला ही मिळते आणि खरंच खूप उत्तम क्वालिटी आहे. तुम्ही बघू शकता कॉटन ॲक्रेलिक मटेरियल आहे हा आणि खरंच खूप छान मटेरियल आहे. सो आता काकांच्या हातात आहे ना एक वेगळ्या टाईपची नऊवारी आहे, म्हणजे ज्यांचं बजेट थोडं जास्त असेल ना त्यांच्यासाठी ही नऊवारी आहे. तर नेमकी काय आहे तुम्ही सांगाल?
ही नऊवारी येईल बाराशेपासून स्टार्ट होईल.
ओके
पदर भरलेला येईल पूर्ण ऑल ओव्हर पेशवाई बॉर्डरमध्ये येईल.
ओके, पेशवाई बॉर्डर आहे का ह्याची?
हां, ह्याच्यामध्ये प्रॉपर पेशवाई बॉर्डरमध्ये सॉफ्टी बनवलेली आहे.
ओके,
नेसायलाही सुंदर आहे, कोणत्याही पॅटर्नमध्ये वेअर करू शकतो आपण.
अरे वा, म्हणजे जसं आपण म्हणतो एक काठ ह्याची पेशवाई आहे आणि जेव्हा आपण नेसू तेव्हा असे त्याला निर्या येतील, बरोबर?
मिऱ्या येतील.
ओके, वाव, खूप छान आहे. ओके, ह्याचं मटेरियल काय असेल दादा?
हा सिल्कमध्ये येईल.
ओके, हे सिल्कमध्ये आणि बाराशे रुपयाला या साड्या आहेत.
हां,
या ब्रायडलसाठी आहेत स्पेशली.
कलर रेंज खूप येईल याच्यामध्ये. जस्ट आता व्हिडिओमध्ये एक दोनच दाखवतात.
ओके, आपल्याला व्हिडिओसाठी दोनच दाखवतात. कलर रेंज पण भरपूर आहे त्यांच्याकडे व्हरायटीमध्ये. आणि त्याबरोबरच आता ह्यांच्याकडे अजून एक ऑप्शन आहे, हे सुद्धा ब्रायडलसाठी आहे का?
ब्रायडल
मला असं वाटतं आपण हे बाहेर बघितलं आता मगाशी, हे बाहेर लावले हेवीवाली, हो.
ब्रायडलसाठी हां, ती हेवीवाली आहे ना, साडेचार हजारची. ही आपल्याला मीडियम दोन हजारापासून स्टार्ट होईल.
अच्छा, ही दोन हजारांपासून आहे. ओके, आपण सगळ्यात पहिली जी नऊवारी साडी बघितली ती साडेतीनशेला होती. मग आता ही जी आहे ती बाराशेला होती. ओके, आणि आता जी आपण बघतोय ती दोन हजाराला आहे. बरं, आता ज्या आपण साड्या बघणार आहोत ते दहावाऱ्या आहेत आणि त्याच्यात ब्लाऊज पीस सुद्धा आहे. बरं, यांची स्टार्टिंग रेंज काय आहे दादा?
यांची पंधराशेपासून ते दोन हजारापर्यंत स्टार्टिंग रेंज आहे.
ओके,
याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत या.
वाव,
ह्याच्यामध्ये एक ब्रायडलसाठी नवीन कॉम्बिनेशन हवं असेल तर हाही आहे.
ओके,
याच्यामध्ये
खूप सुंदर कलर आहे, खूप शायनी आणि खूप ब्राईट सुद्धा आहे.
न्यू कॉम्बिनेशन ब्रायडलसाठी.
आणि तुम्ही बघू शकता ह्याच्यात ब्लाऊज पीस सुद्धा दिले आहे. सो सगळ्या ज्या साड्या आता आपण बघणार आहोत ज्या दोन म्हणजे ऍक्च्युली दीड हजारापासून ते बावीसशे पर्यंतची रेंज आहे आणि ह्या सगळ्याच दहावाऱ्या आहेत. बरं, ह्याच्या मटेरियल विषयी काय सांगाल दादा?
हा सिल्कमध्ये येईल, मऊ सिल्क बोलतात त्याच्यामध्ये, सॉफ्ट असेल मऊ सिल्क.
सिल्कमध्ये. ओके, मू सिल्क.
हां,
ओके, वाव, खरंच खूप सॉफ्ट आहे आणि ज्या प्रकारे मला ह्याची शाईन दिसते ना त्या प्रकारे मी सांगू शकते की खरंच या सगळ्याच ब्रायडल वेअर आहेत. ओके, तुम्ही बघू शकता किती छान आहे, पदर याचा किती सुंदर आहे ते. बरं, इथे तुम्ही बघू शकता की भरपूर पॅटर्न्स आणि कलर्स यांच्याकडे अवेलेबल आहेत. बरं, आता सध्या ना व्हाईटचा ट्रेंड भरपूर आहे म्हणून ह्यांच्याकडे व्हाईट नऊवारी साडी सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. ओके, कारण का युजली आपल्याला व्हाईट नऊवारी साडी कुठेच मिळत नाही, तर हा एक युनिक पीस त्यांच्याकडे आहे. प्लस ग्रीन कलरची बॉर्डर आहे, सेम मटेरियल आहे, सिल्क आहे, खूप सॉफ्ट आहे आणि तुम्ही बघू शकता. ह्याची रेंज काय जाईल दादा?
हा साधारण बावीसशेपर्यंत येईल.
बावीसशे पर्यंत जाईल. जसं मी तुम्हाला सांगितलं की दीड हजारापासून ते बावीसशे पर्यंत या सगळ्याच साड्या आपल्याला इथे बघायला मिळतात. त्याबरोबरच ह्यांच्याकडे भरपूर व्हरायटीचे कलर्स आहेत, तुम्ही बघू शकता. पर्पल आहे, ग्रीन आहे. या सगळ्याच साड्या दहा वाऱ्या आहेत आणि या तुम्हाला इथे शिवून सुद्धा मिळतील आणि ब्लाऊज सुद्धा तुम्हाला इथे शिवून मिळेल. प्लस मेन पार्ट म्हणजे ह्याच्यात ब्लाऊज सुद्धा आहे. सो तो एक मला असं वाटतं ह्याचा यू एस पी आहे. आणि खरंच इतक्या सुंदर साड्या you know दीड हजार ते बावीसशेच्या रेंजमध्ये आपल्याला इथे बघायला मिळतात. सगळ्याच ब्रायडल आहेत आणि खूप अगदी होलसेल रेट आहे रे ह्यांचा आणि पैसा वसूल आणि खरंच काय कमाल क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता.
बरं, ही जी मी इतकी सुंदर वेल्वेटची नऊवारी नेसली आहे ती जर तुम्ही बाहेर घ्यायला गेलात तर ती तुम्हाला कमीत कमी पंधरा हजाराला मिळेल, पण ह्यांच्याकडे ही साडी फक्त आणि फक्त सहा हजाराला मिळते, ते सुद्धा अगदी रेडीमेड. म्हणजे तुम्ही बघू शकता की हा ब्लाऊज, हा श-, ही शॉल ह्याच्यावरची प्लस ही नऊवारी अगदी रेडीमेड, पूर्णच्या पूर्ण सेट आहे हा, तो तुम्हाला अगदी रेडीमेड फक्त आणि फक्त सहा हजाराला मिळणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे. ह्याच्यात त्यांच्याकडे एक वाईन कलर आहे, एक रेड कलर आहे, प्लस हा जो मी मरून कलर घातलाय तुम्ही बघू शकता पूर्ण वेल्वेटचा, अ, कपडा आहे ह्याच्यावर आणि त्यावरच सिक्वेन्सचं काम केलं गेलंय. जेणेकरून काय होतं माहिती आहे, आपण जेव्हा वेल्वेटवर, अ, सिक्वेन्सचं काम करतो ते सिक्वेन्सचं काम अजून उठून दिसतं आणि अजून आपला जो ड्रेस मटेरियल असतो किंवा कसलाही मटेरियल असतो कापडाचा तो अजून उठून दिसतो, सुंदर दिसतो. आणि तेच मी असं खरं सांगायला गेलं तर तेच होतंय इथे, कारण तुम्ही बघू शकता किती सुंदर पॅटर्न आहे या नऊवारीचा. बाहेर तुम्ही जर ही घ्यायला गेला तर अगदी तुम्हाला पंधरा हजारापर्यंत ही पडेल, पण ह्यांच्याकडे ही इतकी सुंदर नऊवारी आहे ती फक्त आणि फक्त सहा हजारात. तीन पीस ह्याच्या तुम्हाला मिळतात, ब्लाऊज रेडीमेड, अ, शॉल ह्याच्यावरची रेडीमेड आणि इनफॅक्ट इवन नऊवारी ही स्टिच्ड कम्प्लिटली तुम्हाला मिळते, पूर्ण पॅकेज सहा हजारात. त्याबरोबरच ह्यांच्याकडे एक वेगळ्या प्रकारची नऊवारी आहे आणि मला असं वाटतं ही पैठणीची नऊवारी आहे का दादा?
हो, पैठणी नऊवारी येईल, राजलक्ष्मीमध्ये स्टिच केलेली आहे.
ओके ओके, हा ह्याला राजलक्ष्मी पॅटर्न म्हणतात का?
हां,
ओके, वाव. आणि ही कितीला आहे दादा?
ही साडेचार हजारपासून स्टार्ट होते.
अरे वा, ओके,
याच्यामध्ये पण कलर्स भेटतील आपल्याला खूप सारे वेगवेगळ्या डिझाईन्स.
वाव, छान. ह्याचा एकदा पदर दाखवाल का? तुम्ही बघू शकता की असा छान पैठणीचा पदर आपल्याला इथे बघायला मिळतोय आणि या नऊवारीची कॉस्टिंग आहे फक्त आणि फक्त साडेचार हजार रुपये आणि अगदी ब्रायडल आहे.
ना पदर.
म्हणजे सध्या वेडिंग सीझन चालू आहे, त्यामुळे तुम्हालाही जर नऊवारी खरेदी करायची असेल अगदी कमीत कमी किमतीत तर मला असं वाटतं तुम्ही नक्कीच इथे आलं पाहिजे, कारण की यांच्याकडे भरपूर पॅटर्न्स आहेत, व्हरायटीज आहेत, कलर्स तर बाबा भरपूरच आहेत त्यांच्याकडे. आणि त्याबरोबरच त्यांच्याकडे असे छान पैठणीची नऊवारी सुद्धा आहे जे अगदी तुम्हाला साडेचार हजारात तुम्हाला मिळणार आहे. बरं, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की इथे ही लोकं आपल्याला नऊवारी ही स्टिच करून सुद्धा देतात, म्हणजे जर तुम्ही इथेच विकत घेतली तर इथेच तुम्ही त्यांच्याकडे स्टिचिंगला सुद्धा देऊ शकता. आणि आता माझ्या जे हातात फ्लायर आहे ना, तुम्ही बघू शकता की एवढे पॅटर्न्स त्यांच्याकडे अगदी शिवून मिळतात. म्हणजे राजलक्ष्मी पॅटर्न आहे त्यांच्याकडे, त्यानंतर ब्राह्मण पॅटर्न आहे, पेशवाई आहे, अप्सरा आहे. ह्या सगळ्या ट्रेंडी पॅटर्न्सच्या नऊवाऱ्या आपण इथून शिवून घेऊ शकतो आणि ह्या सगळ्याच ब्रायडल्सला सुद्धा लागतात, म्हणून खरंच कमाल कलेक्शन आहे. आणि आता आपण वळणार आहोत ते आहे त्या देवाणघेवाणच्या साड्यांवर, जे अगदी आपल्याला इथे दोनशे रुपयांपासून मिळतील.
या ज्या सगळ्या रंगीबिरंगी साड्या तुम्ही इथे बघताय ना, त्या फक्त आणि फक्त दोनशे रुपयाच्या आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता की ह्या ज्या सगळ्या साड्या आहेत या इदर तुम्ही डेली वेअरसाठी वापरू शकता किंवा देवाणघेवाणसाठी तर हे बेस्टच आहेत ना दादा.
हो.
म्हणजे दोनशे रुपयात इथे तुम्हाला पूर्ण एक साडी मिळते आणि तुम्ही बघू शकता किती व्हरायटी आहे यांच्याकडे. बरं, दोनशे रुपयाच्या वर सुद्धा यांच्याकडे साड्या आहेत म्हणजे देवाणघेवाणसाठी. जर तुम्ही बघितलं ना इथे तर ही सव्वा दोनशे रुपयाची साडी आहे. तुम्ही बघू शकता याचं मटेरियल काहीतरी वेगळाच आहे दादा. काय आहे हा?
शिफॉनमध्ये येईल.
शिफॉनमध्ये आहे, कारण का भरपूर सॉफ्ट मला असा हा मटेरियल वाटतोय. ओके, तुम्ही बघू शकता ही पूर्ण प्रिंटेड साडी आहे आणि ही अगदीच तुम्हाला सव्वा दोनशे रुपयाला इथे मिळते. त्याबरोबरच मला ॲक्च्युली ही जे दोनशे रुपयाच्या साड्या होत्या ना त्या मला खूप चांगल्या वाटल्या, कारण का तुम्ही बघू शकता की उघडल्यावर सुद्धा हे किती छान आहे. त्याचं काय मटेरियल आहे दादा?
कॉटन सिल्कमध्ये येईल.
कॉटन सिल्कमध्ये आपल्याला दोनशे रुपयाला साडी मिळते आणि खरंच खूप छान आहे. त्याबरोबरच ह्यांच्याकडे भरपूर अजून व्हरायटी पण आहेत. Royal Turkey silk, okay, wow. आणि ह्याची किंमत काय आहे दादा?
ही साडेतीनशे रुपयापर्यंत.
साडेतीनशे रुपयांपर्यंत. ओके, म्हणजे ह्या सगळ्या साड्या मला असं वाटतं देवाणघेवाणसाठीच जात असतील की नाही?
हो.
हो. अच्छा, ही पण साडेतीनशे रुपयाची आहे का?
ही पण साडेतीनशेची.
ओके, म्हणजे या सगळ्या प्रिंटेड आहेत.
प्रिंटेड आहे, डेली यूज पण यूज करू शकतो.
ओके
क्वालिटी खूप सुंदर आहे.
ओके, तुम्हाला जर डेली यूजसाठी घ्यायची आहे तर ते पण मला असं वाटतं उत्तमच कलेक्शन आहे यांच्याकडे त्यासाठी सुद्धा.
एक हेवी रेंजमध्ये.
हे थोड्या हेवी रेंजमध्ये असते. ओके, कितीला?
हे साडेतीनशेला आहेत.
साडेतीनशे रुपयाला आहे. ओके, आणि हे सुद्धा सिल्क आहे बरोबर?
सिल्कमध्ये येईल. पूर्ण अंगाला बुट्टी येईल, स्कर्ट बुट्टी.
छान आहे. ओके, स्कर्ट बुट्टी येईल पूर्ण अंगाला आणि तुम्ही बघू शकता काय कलर काय पॅटर्न्स अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. साडेतीनशे रुपयाला तुम्हाला ही साडी मिळते. तुम्हाला जर डेली यूजसाठी हवी असेल किंवा देवाणघेवाणसाठी हवी असेल किंवा तुम्हाला जर कोणाला अशी छान काठपदराची साडी गिफ्ट करायची असेल त्यासाठी सुद्धा ह्यांच्याकडे ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. या पॅटर्नला काय म्हणतात दादा?
मुनिया पैठणी.
मुनिया पॅटर्न. ओके, छान असा मुनिया पॅटर्न आपल्याला इथे बघायला मिळतोय. ह्याची किंमत काय आहे दादा?
साडेपाचशेपर्यंत.
साडेपाचशे पर्यंत आहे. ओके, मुनिया पॅटर्न मध्ये आहे. पूर्ण जरीची बुट्टी आपल्याला इथे बघायला मिळते. मुनिया पॅटर्न आहे ह्याच्यावर. ओके, त्याबरोबरच तुम्ही ओपन केलं तर ह्याचा पदर अजून सुंदर आहे.
पिकॉक पदर येईल.
पिकॉक पदर आहे इथे, तुम्ही बघू शकता छान असा पिकॉक बनलेला आहे. साडेपाचशे रुपयाला आपल्याला ही साडी मिळते. खरंच खूप छान कलेक्शन आहे. आणि त्याहून काय मस्त एक अजून दादानी आपल्याला सांगितलंय ते म्हणजे ह्याच्यात सात ते आठ कलर्स सुद्धा अवेलेबल आहेत. आणि इनफॅक्ट मला असं वाटतं जेवढी तुम्ही मला आतापर्यंत व्हरायटी दाखवली त्या सगळ्यातच भरपूर कलर्स, उत्तम कलर्सची रेंज आहे, भरपूर व्हरायटी आहे त्याच्यात आपल्याला बघायला मिळाली. ओके, आता हा अजून एक सेमच आहे का? आता आपण मुनिया पॅटर्न बघितला तर?
हो, कलर आहे त्याच्यात.
ओके, मुनिया पॅटर्न मध्ये आपल्याला आपण दुसरा कलर बघतोय ह्याच्यात, तो आहे रेड कलर. आपण मगाशी ब्ल्यू कलर बघितला आणि असेच ह्यांच्याकडे सात आठ कलर्स अवेलेबल आहेत त्यात. Okay, next. ओ, ही जी सिल्वर पैठणी आहे ना ती तुम्ही भरपूर फोटोशूट्समध्ये वगैरे मॉडेल्सनी घातलेली बघितली असणार आणि बरेच ॲक्टर्स ॲक्ट्रेसेस सुद्धा ही सिल्वर पैठणी वापरतात.
नेसतात आणि मेन म्हणजे ह्याच्यावर ना ऑक्सिडाईजचे जे ऑक्सिडाईजची जी ज्वेलरी असते ती खूप उत्तम प्रकारे दिसते आणि अगदी वेगळा असा पेशवाई लुक येतो त्यावर. बघू शकता तुम्ही की किती सुंदर ऑक्सिडाईज पैठणी, खूप वेगळा पॅटर्न आहे. ह्याची किंमत काय आहे दादा?
ही पण साडेपाचशेला बसेल.
साडेपाचशेला. अरे वा, ह्याच्यात कलर्स अवेलेबल आहेत का?
कलर आहेत, आठ कलर येतील.
वा, आठ कलर आहेत सगळ्याच मध्ये. आपल्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज राहील का?
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज राहील याचा.
ओके, म्हणजे ही रेड कलरची साडी आहे पण ह्याचा ब्लाऊज आपल्याला इथे पर्पल बघायला मिळतोय, त्याच्यावर सुद्धा काम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
सिल्क तंचोई सिल्क टाईपचं काम आहे.
ह्यांच्याकडे नुसती व्हरायटी कलर्समध्येच नाही आहे तर मटेरियलमध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहे.
ही मोदक सिल्कमध्ये येईल.
ओके, मोदकची डिझाईन आहे म्हणून मोदक सिल्क का?
या
अरे वा, छान.
पूर्ण अंगाला एंडपर्यंत डिझाईन येईल.
ब्लाऊज असा येईल का सेम?
हां, सेम.
ओके, हा प्लेन ब्लाऊज आहे त्याला आणि बॉर्डर दिलेली आहे छान गोल्डन कलरची.
ह्याच्यात पण पाच सहा कलरची रेंज आहे.
ओके, आणि ह्याची किंमत काय आहे?
ही साडेपाचशेला येईल.
साडेपाचशे रुपयाला. म्हणजे तुम्ही आता बघू शकता की ही साडेपाचशे रुपयाची साडी आहे जी सुद्धा तुम्ही देवाणघेवाणला किंवा तुम्हाला जर डेली वेअरसाठी किंवा इनफॅक्ट मला असं वाटतं ही पार्टी वेअर सुद्धा आहे, कारण का ती एवढी शायनिंग आहे. आपण इथे दोनशे रुपयाला कट आपण इथे दोनशे रुपयाची साडी बघितली आणि त्याबरोबरच आपण सगळ्यात महाग देवाणघेवाणची साडी किंवा मग डेली यूजची साडी ही साडेपाचशे रुपयाची बघितली. म्हणजे तुम्ही बघू शकता तुम्हाला जर लॉटमध्ये घ्यायचं असेल किंवा होलसेलमध्ये घ्यायचं असेल त्यासाठी देखील यांच्याकडे भरपूर ऑप्शन आहेत. प्राईस सेमच राहणार आहे कारण का किंमत ऑलरेडी खूप कमी आहे. सो भरपूर कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत ह्यांच्याकडे. त्याबरोबरच ह्यांच्याकडे भरपूर डिझायनर साड्यासुद्धा आहेत. मी आता काकांना सांगणार नाही की सगळ्या साड्या तुम्ही काढून दाखवा, पण ह्यांच्याकडे भरपूर डिझायनर साड्या आहेत. त्याबरोबरच ह्यांच्याकडे रेडीमेड साड्यासुद्धा आहेत. म्हणजे रेडीमेड साड्या म्हणजे जे आपण पाच वारी नेसतो, म्हणजे काय होतं माहिती आहे, बऱ्याच मुलींना ना नेस साडी नेसता येत नाही आणि त्यामुळेच या रेडी टू यूज पाच वाऱ्या साड्या लोकांनी इन्व्हेंट केल्या आहेत. त्या आपल्याला रेडी टू यूज ज्या साड्या आहेत ना त्या आपल्याला फक्त एक बटन लावायचं आहे आणि it is done. So त्यासुद्धा ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्याची प्राईस रेंज सतराशेपासून आहे. त्यांच्याकडे भरपूर ऑप्शन आहे, त्यांच्याकडे भरपूर डिझायनर साड्या आहेत, वेल्वेटच्या साड्या आहेत. बरं, हे दुकान नेमकं आहे तरी कुठे? दादर ईस्ट हिंदमाताला Dadasaheb Phalke रोडच्या अगदी समोर एक नवीन आशा ही कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे. कृष्णा एथनिक मेन्सवेअरच्या अगदी समोर शुभ लाभ या दुकानाचं नाव आहे. तर तुम्ही सुद्धा इथे येऊ शकता, भरपूर खरेदी करू शकता. आणि अजून कोणते व्हिडिओज तुम्हाला असे शॉपिंगचे बघायला आवडते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि त्याशिवाय पाहत रहा lokmat sakhi.